आता जर महानगरपालिकेच्या निवडणुका गेली 10 वर्ष झालेल्या नाही आहेत. या आपल्या आयुक्तांना एवढा चान्स होता की खूप काम करायचा त्यांना चान्स होता, कारण अडथळा त्यांना नव्हता. तर या प्रशासकांनी आणि आपल्या या आयुक्तांनी काहीही काम कोल्हापुरात केलेलं नाही आहे. रस्त्याची अवस्था बघतोय, रस्ता जाऊ दे, आम्हाला मूळ दुखणं आहे की रंकाळ्याचं जे दुखणं आहे ते पूर्णपणे बरं झालं पाहिजे. त्याला गोळ्या नाही दिल्या पाहिजे. त्याला आता रंकाळा सलाईनवर आहे, म्हणजे आता आज उद्या मरणारच आहे रंकाळा. तर त्याच्याऐवजी या रंकाळ्याचं दुखणं दूर करून रंकाळा सुस्थितीत आमच्या मुलाबाळांना, आमच्या नातवंडांना दाखवला पाहिजे की याला रंकाळा म्हणतात.
जसं तुम्ही म्हटलात की रंकाळा सध्या सलाईनवर आहे.
होय.
मग आता निवडणुका जाहीर होतील, अनेक जण आपले जाहीरनामे प्रसिद्ध करतील.
हां. हां.
रंकाळ्याबाबतीत कोणते प्रश्न जे प्रामुख्याने जाहीरनाम्यामध्ये आले पाहिजे असं तुम्हाला वाटते?
मी तर म्हणतो की रंकाळा पहिल्यांदा बंदिस्त केला पाहिजे. रंकाळ्याला जी रंकाळ्याची जी अवघड परिस्थिती झालेली आहे ती सुधारली पाहिजे. वृक्षारोपण केलं पाहिजे. जी जीववैविधता आहे ती जपली पाहिजे. जे रंकाळ्याचं मूळ सौंदर्य होतं, म्हणजे महाराजांच्या काळामध्ये किंवा आमच्या लहानपणीचा रंकाळा होता, त्या स्थितीत आम्हाला रंकाळा यांनी परत एकदा दाखवावा.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353.